पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच काल्डा कॉर्नर ते कडा ऑफिस रस्त्यासंदर्भात नागरिकांनी पत्रकार परिषद घेतली.
सगळ्यांची प्रमुख मागणी, सगळ्यांची प्रमुख मागणी.
राजेश कोणगिरे.
अमरपाल सिंग सतवाल. माझं नाव अमरपाल सिंग सतवाल.
गीतांजली दत्ता त्रिपाठी.
विद्या पाटील.
रतन जयजी काकडे. रवींद्र काका. विनोद छबलानी. दिलीप कासलीवाल. प्रदीप गुलवानी. श्रवण छबलानी.
मला जी यादी तयार केली, त्याच्यानंतर त्यांनी हा रोड सोडून 17 मीटर याला एकदा बाजूला केलं. आमचं म्हणणं असं होतं बाबा, तुम्ही जो 7 मार्च 2024ला रोड टाकला तो कायमस्वरूपी रद्द केला तर रद्द करा, किंवा तुम्हाला जर करायचा असेल तर तुम्ही हा पद्धतीने रोड करा. या रोडची पूर्ण प्रक्रिया झालेली आहे. या रोडचे पैसे भरून जॉईंट मेजरमेंटची संयुक्त मोजणी झालेली आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मग तो अन्याय तुम्ही आमच्यावर काऊन करू लागले? या रोडमध्ये कुठलाही डेव्हलपमेंट नाही. म्हणजे 2001च्या रोडमध्ये त्यांनी जो टाकला होता त्या रोडमध्ये आणि आता जो 2024मध्ये जो रोड टाकलेला आहे त्याच्यामध्ये कमीत कमी 700 ते 750 घरं चालली. ते योग्य आहे का? त्यामुळे आम्ही ती पत्रकार परिषद घेतली.
नाही, आता DP plan तयार करताना शासनाने देशमुख नावाचे ग्रस्त पाठवले होते, तर त्यांच्याकडं तुम्ही सातत्याने पाठपुरावा का नाही केला?
त्यांनी आमच्या ऑब्जेक्शनचा जो वेळ होता, कालावधी, त्यावेळेस आमचा रोड त्या पाणीमधून वगळण्यात आला होता. त्याच्यामुळे ते आमचा संबंधच नाही आला. त्याच्यानंतर 8 ऑगस्टला तर आम्हाला ही बातमी कळाली का बाय तुमचा रोड परत त्याच्यामधून प्रस्तावित केला, पण त्या अनुषंगाने प्रस्तावित नाही केला त्यांनी. हे ते तुम्हाला पेपर दाखवू लागले, त्यांनी तो वेगळ्या अलाइनमेंटमध्ये प्रस्तावित केला. त्याच्यानंतर मग आम्ही जागे झालो, मुंबई मंत्रालयात गेलो, प्रधान सचिव साहेबांची भेट घेतली, त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांना पूर्ण पेपर पत्रव्यवहार केला, त्यांना सगळ्या गोष्टी आम्ही समजून आलो.
नाही.
मला सांगा, आता आम्ही असं शासनाला म्हणू शकतो का तुम्ही तो DP road ते कॅन्सल करा म्हणून? DP road म्हणजे आमचा रक्तवाहिनी आहे ना.
नाही, आता बऱ्याच तक्रारी, जवळपास 8,000 लोकांनी आक्षेप घेतले होते त्याच्यामध्ये आणि त्यांनी महापालिकेनं DP plan मंजूर केला, परंतु आता एक पर्याय असा होता की शासन स्तरावर तुम्ही पाठपुरावा करायचा. तो तुम्ही सांगतात का सचिवापर्यंत, सचिवांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
ते स्वतः भेटले नाही ना. त्यांनी फक्त हे सांगितलं की तुमच्या हे पेपरची आम्ही दखल अंदाजी घेऊ, सगळे याच्यावर शहानिशा करून तुम्हाला आम्ही म्हणजे जेव्हा तो नकाशा तुम्हाला ते DPR release होणार त्यावेळेस तुम्हाला सगळ्या गोष्टी बघायला भेटणार.
मग आता जो पहिल्याचा जो टाकलेला होता, आता हा कोणाचा ऐकून केलं तयार का असं काही राजकीय हस्तक्षेप याच्यामध्ये झाला?
असेल, आम्ही नाही सांगताय, असेल याच्यावर 100% असेल, कारण की बंद कॅबिनमध्ये हा रोड टाकला.
त्यांनी हा रोड याच्यामध्ये घ्यायला पाहिजे होता ना. सगळ्या याच्यावरती महानगर पालिका आयुक्ताची साईन आहे, सहाय्यक संचालक नगररचनाकारांची साईन, फायनल झालेला रोड आहे ना तो. तुम्ही तो न टाकता ती गदा आमच्यावर काय आली नाच.
नाही, आता याच्यामुळं किती घरं बाधित होणार?
700 ते 750 घर असतात. याच्यामध्ये मूळ सिंधी कॉलनीची जी गल्ली म्हणून आहे, हे बघा याच्यामध्ये काही दिसत नाही.
रोड सोडून घरावर येऊ राहिले.
याच्यामध्ये बघा
आमच्या घराच्या मागे रोड आहे.
आणि ह्या नक्षामध्ये पूर्ण सिंधी कॉलनीची जी गल्ली आहे.
नाही, आता तुम्ही शासन स्तरावर पाठपुरावा केला, शासनाला तुम्ही किती दिवसाचा अल्टिमेटम देताय का हा?
आता ते बोलले बा आचारसंहिता लागणार आहे, त्याच्यापूर्वी तुम्हाला ते डीपीआर आम्ही रिलीज करू, त्यांनी असे बोलले आम्हाला ते. पण आता त्यांच्या भरोश्यावर आम्हाला राहायचं नाही. नंतर आम्ही तुमच्या माध्यमातून किंवा कोर्टाच्या माध्यमातून आम्ही आमची लढाई पुढे
नाही, तुमची भूमिका आता न्यायालयात याचिका दाखल करण्याची आहे का कसं?
यांनी जर फायनल केलं तर 100% आम्ही न्यायालयात याचिका दाखल करू, आणि हा फायनल केला तर आमचं काय ऑब्जेक्शन म्हणून
काही असं आंदोलन, काही जन आंदोलन करणार?
बिलकुल करू आम्ही. लोकशाही पद्धतीने सगळं जन आंदोलन करू, लोकशाही पद्धतीने सगळं जन आंदोलन करू.
नाही, आता हे जन आंदोलन कोणत्या प्लॅटफॉर्मवर करणार आहे?
लोकशाही नाही, ह्या मुद्द्यावर करून आम्ही तुम्ही आमची मिसगाईड केली, दिशाभूल केली.
नाही
हा रोड तुम्ही टाकलेला आहे, तुम्ही तो रोड काऊन नाही घेतला घेता वेळेस? जर तुम्हाला करायचा होता तर हा करा, नाहीतर आमची सगळ्यात प्रमुख मागणी ही सगळी नागरिकांची तो रोड रद्द करण्यात यावा.
तुम्ही कृती समिती वगैरे केली तुमची?
अजून सगळेजण जमा झालो, कृती समितीची आता आम्ही स्थापना करणार आहे, ते तर रजिस्ट्रेशन वगैरे करू,
जो भी पुराना मैप है, पुराने मैप के हिसाब से काम करो, या तो रोड रद्द करो।
रद्द करू.
रोड रद्द करो.
कोणालाही विश्वासात न घेता 8 ऑगस्टचा त्यांनी प्रस्तावित रस्ता हे टाकलेला आहे. आम्हाला कुठल्याही हरकतीला वेळ नाही दिलाय त्यांनी.
हा 8 ऑगस्ट
कोणी महानगरपालिकेचे काही तुमच्याकडे अधिकारी आलते का?
हा 7 मार्च त्याच्यामध्ये रोड
अधिकारी सर्वे करताना?
नाही नाही,
वगैरे झाला आहे, त्यांना
नाही नाही.
नाही झालं.
ऑब्जेक्शन नाही.
कोई नहीं आता.
आणि हा रोड फायनल झालेला आहे, 15 मीटर रोड. हा रोड त्यांना करायचा होता 8 ऑगस्टला, हे जो रोड टाकला त्यांनी ब्ल्यू लाईन, तर याप्रमाणे या असं टाकायला पाहिजे होतं त्यांनी तो, ही मागणी होती.
जो जुना रास्ता है त्याला
आणि त्यांना
याविषयी सगळ्यांना काही माहिती नाही किंवा नाही. आमचं आता सध्याचं सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की कुणाचं गरिबाचं घर जाऊ नये, दक्षिणेकडून नाही, उत्तरेकडून नाही, हा रोड कॅन्सल करण्यात यावा, हीच आमची विनंती. सगळ्या नागरिकांची ही विनंती आहे की हा रोड कॅन्सल करण्यात यावा. इकडं बाजूला जालना रोड आहे, इकडं त्रिमूर्ती चौकाचा रोड आहे, इकडं एवढे मोठे रोड असताना हा परत 50 कोटी रोड टाकून कुठला विकास साधणार आहे गव्हर्नमेंट, हे आम्हालाही कळत नाही. फक्त आमची गरिबांची विनंती की हा रोड कॅन्सल करण्यात यावा आणि गरिबांची घरं वाचवावी.
चालेल, ओके.